सुद्धा उचलले जाते.
असं तुमचं अपेक्षा आहे का की हे आपल्याला हे प्राप्त करायचं आहे म्हणून खासदारकी हे मिळालीच पाहिजे असं की आपला उद्देश होता काय?
नाही नाही, मी कुठलंच पद मी आतापर्यंत काही ईर्षेनं किंवा फार मोठ्या अपेक्षेनं किंवा असं जिद्द करून गेलो नाही. फक्त मेहनत करत राहिलो आणि मेहनतीचं फळ मिळालं.
आता तुम्हाला पुढील अपेक्षा काही वाटत नाहीत काय?
नाही, काही नाही, काही नाही.
एवढ्या मोठ्या जे महाराष्ट्रात उद्धव साहेब ठाकरे सारख्या सारख्या मुख्यमंत्र्याला जे बाई अटकली नाही, त्या एवढ्या मोठ्या बाईचे तुम्ही एक मुसके आवडले आहे. आम्ही पत्रकार असे म्हणू शकतो, तुम्ही म्हणू शकत ना म्हणत नाही हे आम्हाला माहीत आहे, कारण आपला जो स्वभाव आहे सौम्य, त्यामुळेच आज आपण खासदार झालात. एवढा मोठा हा विजय प्राप्त केला, यावर आपलं मत काय?
नाही, तो जनतेचा आशीर्वाद होता. एक तर ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आणि शेवटी जनशक्तीचा विजय झाला. जनशक्ती आपल्या पाठीशी होती. तसंही जनते जनता माझ्या वर प्रेम करते, जनता नेहमी माझ्या पाठीशी राहते, म्हणून मी माझा राजकीय प्रवासही सुखी झाला.
धन्यवाद भाऊ. हे होते नवनियुक्त नवनियुक्त खासदार माननीय बळवंत भाऊ वानखडे. दर्यापुराला पहिल्यांदा जे भल्या भल्यांना जमलं नाही ते यांनी साध्य करून टाकलं. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल दर्यापूर. धन्यवाद.